भक्त अनुभव घेऊन कार्य करतात. मी माझ्या स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगतो या व्यासपीठावरून. अगदी सत्य आहे, साईंना स्मरून सांगतो. माझा विवाह झाला, कालांतरानं माझी पत्नी गरोदर राहिली आणि उपचारार्थ डॉक्टरांकडे नेल्यानंतर त्यांनी सोनोग्राफीच्या माध्यमातून सांगितलं की मला दोन जुळी बाळं होणार आहेत म्हणून. पण त्याच डॉक्टरांनी असं सांगितलं की तुमच्या पत्नीचं वजन फक्त चाळीसच किलो आहे, दोन बाळांना जन्म देणं अशक्य आहे. मी पंढरीचा वारकरी आणि पंढरीचा वारकरी पांडुरंगाकडे काही मागत नाही. मग आता काय पांडुरंगाकडे कसं मागायचं? पण शिर्डीच्याच परिसरामध्ये जन्माला आलेलो असल्यामुळे जसा माझा पांडुरंग पंढरीला उभा आहे तसाच साई सुद्धा माझा पंढरीनाथ आहे. पण तोपर्यंत मला अनुभव नव्हता बाबांचा. बरं, मी बाबांचं अन्न ग्रहण करून ज्ञानार्जन केलं हे अध्यात्माचं. आणि मी बाबांकडे गेलो, बाबांच्या पायावर डोकं टेकवलं. आमचे सासरे आधी करून सर्वजण होते. काही चिठ्ठ्या बाबांच्या समाधीवर ठेवल्या. काय करायचं बाबा? आम्हाला डॉक्टर सांगत होते एका बाळाचं ॲबॉर्शन करा, एकच बाळ वाढवा, तुमची पत्नी दोन बाळं वाढवू शकत नाही पोटात. मी म्हटलं मग एका बाळाचं ॲबॉर्शन केल्यावर दुसऱ्या बाळाचं काय? ते म्हटले काय होईल सांगता येत नाही. आम्ही सर्व संभ्रमित होतो. मग बाबांकडून आम्ही आज्ञा घेतली, काय करू बाबा, दोन्ही बाळं ठेवू की एका बाळाचं ॲबॉर्शन करू? बाबांच्या समाधीवर ठेवून चिठ्ठ्या टाकल्या. एका लहान मुलानं चिठ्ठी उचलली आणि बाबांनी आदेश केला, दोन्हीही बाळ ठेवा. माझा स्वतःचा अनुभव दामू अण्णांच्या अनुभवाला जोडून सांगतोय मी. बाबांची आज्ञा मान्य केली. एक नाही, तीन नाही, चार चार एमडी गोल्ड मेडलिस्ट गायनाकोलॉजिस्ट म्हटले होते हे अशक्य आहे, इम्पॉसिबल, या बाईचं वजन फक्त चाळीस किलो आहे. पण स्वतःचा अनुभव सांगतो, माझी साई माऊली कशी आहे. नऊ महिन्यामध्ये माझ्या पत्नीचं वजन साठ किलो झालं. आणि त्यावेळेला मी बाबांना शब्द दिला होता, बाबा मी एवढा श्रीमंत भक्त नाही की तुमच्या पेटीमध्ये कोट्यवधी रुपये टाकील, पण तुमचं अन्न खाऊन जे ज्ञान मी ग्रहण केलंय त्या ज्ञानातून फक्त तुमचं चरित्र गाण्याचा मी प्रयत्न करेन.
आणि काय, माझ्या पत्नीला ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं. सव्वीस अकराची तारीख आहे, दोन हजार आठ ची घटना. बाबा मी तुमच्या चरित्राचं गुणगान करीन, पारायण करीन. मला दोन जुळी बाला झाली. बाबांची कृपा बाबा, एक मुलगा झाला, एक मुलगी झाली. माझ्या अगोदरच डॉक्टरांनीच माझ्या मुलाचं नाव साई ठेवलं, जो अगोदर जन्माला आला होता, आणि मुलीचं नाव श्रद्धा ठेवलं. बाबांनी मला दिलेला प्रसाद आहे साई श्रद्धा. श्रद्धा करो लेकिन सबर करो, इसका मतलब धैर्य रखो. नऊ महिने मला धैर्य धरावं लागलं. प्रति गुरुवारी मी पायी शिर्डीला जायचो, बाबांची पालखी खांद्यावर घेऊन जायचो.
तुला खांद्यावर घेईल, तुला पालखीत मिरवील, तुला खांद्यावर घेईल, तुला पालखीत मिरवील. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल.
चला सर्व भक्तांनी शिर्डीला चला. धन्यवाद.
साई
जणू काही बाबांची पालखी आपण खांद्यावर घेऊन शिर्डीला निघलोय. शिर्डीला सर्व बावधानकर निघलेत. धन्यवाद. ओम साईराम, ओम साईराम.
साईराम. पायी चालत नेल या श्रद्धा सबुरी वाल्यान, पायी चालत नेल या श्रद्धा सबुरी वाल्यान. साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
जय हो.
वा सुंदर.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साईराम.
वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड. वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड. तुझ्या कृपेच्या छायेत, तुझ्या कृपेच्या छायेत फोड वाटती रे गोड. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल.
साई बाबा मी शिर्डीला
जय हो.
पायी चालत येईल साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. ओम साईराम.
माझी बाप आणि आई तूच साई माऊली. माझी बाप आणि आई तूच साई माऊली. तुझ्या शिर्डी नगरीत, तुझ्या शिर्डी नगरीत पंढरीच मी पाहिली. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल.
साईराम जय हो जय हो. पायी चालत येईल, सुख दुःख मी सांगेल. पायी चालत येईल, सुख दुःख मी सांगेल. बाबा तुझ्या कृपेने, बाबा तुझ्या कृपेने माझे दुःख निवारील. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. तुला खांद्यावर घेईल, तुला पालखीत मिरवील. तुला खांद्यावर घेईल, तुला पालखीत मिरवील. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल.
ओ साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साईनाथ महाराज की, साई बाबा की.
जय.